तुझं ना क्रेडिट खराब करू नको, मग मी देते पैसे, पण परत ना हिला हिला पैसे परत द्यायचे नाहीत तू.
बर हा.
अहो आत्या, तुमच्या क्रेडिटचं त्यांना, तिच्या क्रेडिटचं तिला शिकवायला.
हा
तुमचं क्रेडिट मला माहित आहे ना, किती हप्ते थकीत आहे, किती भरता, कोणाला शिकवायला लागला हो तुम्ही?
काय तुझ आणि नाही नाही तुझ्या पोता मी दारापोत येऊनच नाही दिले.
आ आ मग
तुझं जसं दारावर पर तोंडा पोत गेला तसं मी माझ्या तोंडा पोत नाही ना येऊन दिला.
बसताव की जाऊन हिच्या घरात, तिच्या घरात, तिच्या घरात.
हा होय मग
पण आम्हाला कुठं माहिती की हप्त्यासाठी बसत्यात म्हणून, आणि आम्हाला शिकवता होय?
अगं तुझ्या वाणी तर अगं तुझ्या तोंडा पोत नाही ना ग साहेब जाऊन दिला, तुझ्या वाणी तर माझ्या तोंडा पोत नाही गेला.
आ माझा एक तरी तटलाय तरी एवढं बोलायला लागला हो.
हा तेव्हा तू सांगती होय.
चार चार हप्ते तटवून बसताव की लोकांच्या घराने.
अगं
हा नाहीतर का
आ
ए
तुला तर नाही हप्ता भरायला आला.
हा मग मग नाही बी भरतच नाही, गोडीनं
अगं तुला एक हप्ता भरला होय ना, कशाला सांगती मला.
आता थांबा थांबा.
बोलायचं ना.
ए तू माझं क्रेडिट खराब करायला निघाली आणि ह्यांचं खराब आहे म्हणते होय.
हा
तुझं खराब होण्या म्हणून तर लोकांच्या नावावर हप्ता काढून घेते ना.
राहू दे राहू दे, माझं चांगलं राहू दे, नाहीतर खराब होऊ दे.
हा अगं त्यासाठी तर तुझी साबीत ठेवते की आमचं पेटवतेस काय नाही, सगळं राखेल ओतून त्याच्यावर.
आ हा मग अ, पेटवणारच आहे आता मी.
आता येऊ दे सारखा फोन.
पेट रॉकेल नाही, गाडीतला डिझेल काढून पेटवते.
अगं एवढा एवढा हप्ता जाऊ दे, दीड लाख घेते का बघ ना त्यावेळेला कसं तुझ्या पोटात कोंबडी थाय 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 नाचल माझं लोन बघून.
हा पेट्रोल नाचू दे, जळू दे, नको मला तुझं लोन बिन.
हा अगं आता नको म्हणशील, पुन्हा येशील की हळूच.
जा लागली शिकवायला. किती दिवस घालवशील दीड लाख मग?
होय का? हा अगं लय नटशील माझे पैसे बघून हळूच येशील.
हा नाही नट, मी तर रोजच नटते ग.
अगं तुला सांगू का अशी येऊन माझ्या भुजाला बसशील ताई, मला दहा हजार द्या ना मेकअपला कमी पडलेत.
हा हा. नको मला, जा. मेकअपला माझा नवरा खंबीर आहे.
कोरसुने पैसे पण तुझे तुला जागा देणार नाही मी.
बेवडा जरी असला ना तरी मला मेकअपचा आणून देतो. माझ्या मेकअप कडे जायचं नाही तर तोंडावर खुरप्यानं हाणीन तुला सांगा लागले.
हा आ, काय ग जमते होय तुला बोललेलं?
हा मग आणून देते काय मला तू मेकअपच?
हा तुझ्या नवऱ्याला मुताड प्यायलाच पुरत नाही.
राहू दे, ती मुताड पिला तरी मला व्यवस्थित आणून देते.
अगं नाही नाही तिचा नवरा आहे का, तिचा नवरा काय करतो तुला सांगते, भांगार गोळा करतो आणि भांगार नेऊन एकितो आणि त्याची दहा रुपये येतो.
हम्म हा
हा त्याला भाड्याला लाज तरी पाहिजे.
तेवढंच पैसे देत प्याय पुरत,
हा होय.
म्हणून हे माझे हप्ते काढते आणि सिबिल पेटवते तिकडं.
हा
पेटवर तुझी सिव्हिल बघत बस, मला नाही फरक पडत.
आत्या हिला बुकण्यात काय अर्थ नाही, मी जाते आणि हप्ता भरून येते, तेवढा पैसे द्या.
जा.
जा घरात पर्स मध्ये जा याच्यात भरून.
कुठे ठेवलेत घरी? हा, बरं जाते.
तिच्या ना नादी लागण्यात काहीच उपयोग नाही.
हा
हा हा हा जाते, बघते काय म्हणतात सर.
हा
जा जा. तरीच म्हणलं ती सरबी तोंड बघून कसं लोण पेटवतय. जा, आता कळलं का बरं त्याने तोंड बघत्यात ती.
अगं तुला जळण व्हायला लागले ते सांग ना, कशाला बोलतेस मरच ग?
हा जा जा ना, जा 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 पुढे बघून.
हा
अगं तिला नाही नाही तिला ती पैसे आले देखवायचे नाहीत ना, जळकी सुटन, त्याच्यामुळे जा आपली भरून
हा तसेच खप
कशाला जळकी सुटल,
ये जा. तिच्या काय नादी
खुरप तिथं खुरप
जा.
लागत नाही, काय लय केकी
खप
ती सरबी तुझ्यासारखाच आहे.
पडली बाई तेव्हा.
जा, तोंड बघणारा आणि लोन देणारा.
जळकुंडी कुठ.
तू गप ना आता, तुला लावलाय ना बाहेर, आता कशाला म्हणलं तर ना, आता कशाला चल मी खुरपी ते लागते खुरपू तवर जाऊन दे, येते ती तवर कायला मोकार हे करायचंय ग.
कशाला गप्प? हा मग होय वात्या, जाऊ दे आता गेली तर.
हम्म हम्म
ती म्हणती मी देत नाही देत नाही, तुम्ही तरी द्या तुमच्या नावावर काढून आता मला.
हम्म हम्म उठते का इथून, चालती होती का?
अहो तसं नाही, मला ह्यांनी म्हणलं होतं पुढचं लोन काढून आपण गोव्याला फिरायला जाऊ.
हा हा अगं लाज वाटते का तुला?
द्या काढून, असं करू नका, तुमच्या लेकासाठी तर द्या.
म्हणत ना लाज वाटते का? हा लेकासाठी नाही बाया, मी कुठून देऊ बाया, माझ्याकडे नाही तर पैसे.
हा हा
बरं तुझा हप्ता भरलाय आहेत माहिती.
अहो अहो भरते की मी परतच्या बारीला.
हम्म हा माहिती, तू असंच करशील नको बाया मला, मी नसते बाय देत हे अजिबात नाही.
हा नाही हो, भरते हो मी आत्या, द्या.